सीना नदीला पुन्हा महापूर आला आहे. अनेक गावांना पुन्हा पाण्याचा वेढा पडला आहे. सध्या सीना नदीत कितीचा विसर्ग सुरू आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. पुराचे अपडेट आपण राजनीती चॅनलच्या माध्यमातून पाहत आहात. आपण जर अद्याप राजनीती चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकर मिळतील. सीना कोळेगाव धरणातील विसर्ग कमी करण्यात आला आहे, ही दिलासादायक बाब आहे. सध्या पंच्याण्णव हजार क्युसेकने विसर्ग सीना नदीपात्रात सुरू आहे. सकाळी हा विसर्ग एक लाख चार हजार सहाशे क्युसेक इतका होता. चांदणी नदीमधून सहा हजार दोनशे चोवीस क्युसेक, खासापुरीमधून सहा हजार एकशे सत्याऐंशी आणि भोगावतीमधून अठरा हजार सातशे पन्नास क्युसेकचा विसर्ग कायम आहे. सध्या सर्व मिळून सीना नदी पात्रात एक लाख पंचवीस हजार क्युसेकचा विसर्ग सुरू आहे. दुसरीकडे सीना नदीनं रौद्ररूप धारण केलं असून तिऱ्हे गावातील अनेक घरं पाण्यात गेली आहेत. तसंच विजापूर महामार्गावरील हत्तूर पुलावरून पाणी वाहू लागलं आहे. यामुळे सोलापूर विजापूर वाहतूक बंद करण्यात आली आहे.